Audio Jungle.
खूप मोठी अपडेट बघणार आहोत, ती म्हणजे या दिवशी मिळणार मोफत तीन गॅस सिलेंडर, पहा कोणाला मिळणार लाभ. तर या संपूर्ण माहितीबद्दल आपण संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहोत. तर त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओ व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, सरकारची खूप मोठी अपडेट आहे, ती म्हणजे गॅस सिलेंडर. भारत सरकारने अलीकडेच जाहीर केलेली मोफत गॅस सिलेंडर योजना ही देशातील मागासवर्गीय आणि गरीब कुटुंबासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे देशातील प्रत्येक कुटुंबापर्यंत स्वस्त आणि दर्जेदार इंधन पोहोचवणे हा आहे. सरकारच्या या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे लाखो करोडो गरीब कुटुंबांना मोठा दिलासा मिळाला मिळणार आहे. भारतसारख्या देशात स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधनाची उपलब्धता हा एक मोठा प्रश्न आहे. विशेषतः ग्रामीण भागातील अनेक कुटुंबे अजूनही पारंपरिक इंधनावर अवलंबून आहेत. लाकूड, कोळसा, केरोसिन यासारख्या इंधनाचा वापर करावा लागत असल्यामुळे त्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहेत. ग्रामीण भागातील महिल महिला आणि लहान मुलांमध्ये श्वासविषयक आजारांचे प्रमाण वाढत आहे. शिवाय लाकूडतोडीमुळे जंगलतोड आणि पर्यावरणाचेही नुकसान होत आहे. या पार्श्वभूमीवर सरकारने आणलेली मोफत गॅस सिलेंडर योजना ही एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र कुटुंबांना वर्षातून तीन मोफत गॅस सिलेंडर दिले जाणार आहेत. योजनेचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे तिचा व्यापक दृष्टिकोन आणि सर्वसामान सर्वसमावेशक स्वरूप. उज्ज्वला योजनेचे लाभार्थी, दारिद्र्य रेषेखालील कुटुंबे तसेच ठराविक उत्पन्न मर्यादेतील कुटुंबे या योजनेसाठी पात्र असतील. या योजनेचे आणखी एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे गॅस कनेक्शन हे कुटुंबातील महिला सदस्यांच्या नावावर नोंदविले जाईल. यामुळे महिलांचे सामाजिक व आर्थिक सबलीकरण होण्यास मदत होईल. त्याचबरोबर कुटुंबातील महत्त्वाच्या निर्णय प्रक्रियेत सहभागी होण्याची संधीही त्यांना मिळेल. या योजनेची अंमलबजावणी सुलभरित्या व्हावी यासाठी सरकारने सोपी अर्ज प्रक्रिया ठेवली आहे. इच्छुक लाभार्थी ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात.
ऑफलाईन अर्ज करू शकतात. ऑनलाईन अर्जासाठी सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन नोंदणी करता येते. अर्जाला नाव, पत्ता, मोबाईल नंबर आणि आधार क्रमांक भरावा लागतो. ज्यांना ऑनलाईन अर्ज करणे शक्य नाही, ते जवळच्या गॅस एजन्सी किंवा सरकारी कार्यालयात जाऊन अर्ज करू शकतात. लाभार्थीची ओळख सत्यापित करण्यासाठी के वाय सी प्रक्रिया अनिवार्य करण्यात आली आहे. ही ऑनलाईन प्रक्रिया गॅस एजन्सीवर पूर्ण करता येते. त्यामुळे योजनेचा लाभ खऱ्या लाभार्थीपर्यंत पोहोचले याची खात्री होते. डिजिटल पद्धतीने होणारी ही प्रक्रिया पारदर्शक आणि जलद आहे. या योजनेमुळे अनेक सकारात्मक परिणाम दिसून येत येतील. प्रथम प्र प्रथम स्वस्त इंधनाच्या वापरामुळे आरोग्यविषयक समस्या कमी होतील. महिला आणि कुटुंब मुलांच्या आरोग्यात सुधार होईल. दुसरे म्हणजे पारंपरिक इंधनावरील अवलंबित्व कमी होईल, पर्यावरणाचे संरक्षण होईल. तिसरे, महिलांच्या सबलीकरणाला चालना मिळेल. स्वयंपाकासाठी लागणाऱ्या वेळेत बचत होऊन त्या इतर उत्पादक कामाकडे वळू लागतील. या योजनेमुळे ग्रामीण भागातील जीवनमान सुधारेल. स्वस्त इंधनाच्या वापरामुळे घरातील वातावरण स्वच्छ राहील. धूर आणि प्रदूषणाच्या समस्या कमी होतील. यामुळे कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य चांगले राहील आणि त्यांची कार्यक्षमता वाढेल. तर बघा मित्रांनो, समोर सरकारच्या या महत्त्वाकांक्षी योजनेची यशस्वी अंमलबजावणी होण्यासाठी सर्व संबंधित घटकांनी सहक्रिय सक्रिय सहभाग घेणे आवश्यक आहे. गॅस वितरक कंपन्या, स्थानिक प्रशासन आणि लाभार्थीच्या यांच्यातील समन्वय महत्त्वाचा ठरेल. योजनेची माहिती सर्वपर्यंत पोहोचवणे, पात्र लाभार्थींची निवड करणे आणि त्यांना वेळेत लाभ मिळवून देणे या गोष्टीवर लक्ष केंद्रित करावे लागेल. तर मित्रांनो, ही उर्वरित माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ व माहिती तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.